नमस्कार, आज आपण आईच्या हातची आंबाड्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम भाकरी आणि आंबाड्याची भाजी खाण्याची मजा काही औरच असते. सगळ्यांच्या घरी आंबाड्याची भाजी बनतेच आणि खूप लोकांना ही भाजी आवडते. आज मी जी भाजी दाखवणार आहे ती एकदम कमी साहित्यामध्ये आणि फोडणी न घालता बनवलेली आहे. सर्वात आधी एक जुडा आंबाडी निवडून घेऊन त्याची बारीक कापून असं शिजवायला ठेवून घ्यायचं आहे. एक साधारण 5 ते 6 मिनटं शिजल्यानंतर त्याचा कलर बदलतो. आता इथे आपली भाजी शिजून तयार झाली आहे, त्यामुळे त्याचे जास्तीचं पाणी आपण काढून घेणार आहोत. पाणी काढल्यानंतर काय होतं की त्याचा जो आंबटपणा आहे तो निघून जातो. आता आपण याच्यामध्ये दुसरं स्वच्छ एक पाणी, एक साधारण एक ग्लास पाणी आपण घालून परत एकदा ते हाताने धुवून त्याच्यातील पाणी काढून घेणार आहोत. ही क्रिया केल्यानंतर काय होते की आंबाड्याला जो चिकटपणा असतो तो चिकटपणा निघून जातो. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ती जसं आपलं कोरफडाचा गर असतो तसा थोडासा तो हाताला चिकट लागतो, त्याच्यामुळे आंबाड्यामधील आंबटपणा निघून जाण्यास मदत होते. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकता. पण ही भाजी थोडीशी आंबट आणि तिखट छान लागते, त्यामुळे जास्त वेळा धुवू नका, नाहीतर काय होईल की त्याचा सगळा आंबटपणा निघून जाईल आणि भाजीची चव बदलून येईल. आता आपण भाजीसाठी एक छोटासा मसाला आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एक साधारण 1 चमचा जिरा घेतलेला आहे आणि एक 6 ते 7 लसूण पाकळ्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. लसूण काही लोक आलं देखील घालतात, पण शक्यतो आलं घालू नका. असं लसूण देखील आपण ठेचून खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊयात. मिक्सरला वाटला तरी देखील चालेल, पण शक्यतो असं ठेचून घेतलेल्याची चव थोडीशी वेगळी येते. आता आपण जी आंबाड्याची भाजी शिजवून घेतलो होतो त्याच्यामध्ये ते घालून टाकूयात. थोडंसं कोथिंबीर मी चवीसाठी टाकलेलं आहे, हे बघा. आणि तिखट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त मिरच्या टाकू शकता, मी ते फक्त एकच मिरची टाकलेली आहे. हे बघा, कोथिंबीर थोडंसं आणि मिरची. ह्याच्यामध्ये सगळ्यात छान लागते ती म्हणजे शेंगदाणा. शेंगदाणा तुम्ही भरपूर घाला, कारण जसं आपण ओले शेंगदाणे खातो ना तसे त्याची चव लागते. आता याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचा कण्या टाकलेला आहे. तुमच्याकडे ज्वारीचा कण्या नसेल तर तुम्ही तांदळाचा कणा देखील टाकला तरी चालेल. आणि कलरसाठी थोडंसं हळद आणि थोडंसं हिंग आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. झालं, आता याच्यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही. आता फक्त याच्यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे बघा, हां, आता साधारण एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. आम्ही ही आंबाड्याची भाजी थोडीशी पातळ बनवत होतो, त्यामुळे आम्ही पाणी थोडंसं जास्त टाकलं आहे. आणि ही भाजी ना जशी जशी थंड होते तशी घट्ट व्हायला सुरुवात होते. गरम असताना थोडंसं पातळ असेल तरी चालतो, कारण आपण जेवेपर्यंत म्हणजे ती खूप घट्ट झालेली असते. तुम्हाला इथे कन्या कमी किंवा जास्त करू शकता. काही लोक हरभऱ्याची डाळ, मूग डाळ देखील टाकतात, तसे देखील खूप छान लागतं. याच्या आधी देखील मी आंबाड्याची भाजीची रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती, ती पद्धत थोडीशी वेगळी आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात, त्यामुळे भाजीला थोडीशी शाईन येईल. हे बघा, साधारण झाकण लावून आपल्याला एक 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे. खायला तयार आहे. चला मग लगेच कमेंट करा आणि परत भेटूया नवीन रेसिपीसोबत.